काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या हिंदू पर्यटकांवर इस्लामी अतिरेक्यांनी हिंस्र पशुलाही लाजवेल असे मृत्यूचे थैमान माजवत निरपराध लोकांना त्यांचा धर्म विचारात निवडून हिंदूंना गोळ्या घातल्या. या इस्लामिक आतंकवादी सैतानांचा विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांतर्फे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत shahada शहरात मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आतंकवादचा प्रतिकात्मक पुतळा दहन करून सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या धर्मांध नरपशूंच्या निषेधार्थ गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास shahada शहरातील श्रीराम मंदिर, चावडी चौक, shahada येथून मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली. सोनार गल्ली, तूप बाजार मार्गे मुख्य रस्त्यांवरून मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरात मोर्चाचं रूपांतर शोक सभेत झाले. येथे मोर्चेकरांच्या वतीनं आतंकवादचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. पुतळा दहनानंतर त्याच ठिकाणी आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बंधू भगिनींना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दरम्यान मूकमोर्चाच्या पार्श्वभूमीवर दुपारी तीन वाजेनंतर शहरातील लहान मोठ्या सर्व व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवत पहलगाम येथील घटनेचा निषेध व्यक्त केला. मोर्चात सहभाग नोंदविला. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे, म्हसावदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त शहरात ठेवला होता.